आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा हिंगणी खुर्द केंद्र जेबा पिंपरी येथे आपले राष्ट्रीय गीत वंदे मातरम या गीतास 150 वर्षे पूर्ण होत असल्या कारणाने आपल्या शाळेत वंदे मातरम गीत गायन शासन परिपत्रकानुसार घेत आहोत. 27 जून 1838 साली आई दुर्गा देवी व वडील यादवचंद्र चट्टोपाध्याय यांच्या संसार वेलीवर बंगालमधील परगणा जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात सोनेरी किरणासोबतच एक बाळ जन्माला आले. त्या बाळाचे नाव होते बंकिमचंद्र चटर्जी. जन्मतःच महान बुद्धिमत्ता घेऊन जन्मलेलं हे बाळ पुढे मिदनापूर गावातील सरकारी शाळेत प्राथमिक शिक्षणाचे धडे गिरवू लागले. लहानपणापासूनच अलेक्झांडर ड्युमा म्हणून ओळख असणारे बंकिमचंद्र हे खूपच हुशार विद्यार्थी होते. या असाध्य बुद्धिमत्तेच्या विद्यार्थ्याने लहान वयातच एक कविता रचून सर्वांना आश्चर्यचकित केले होते. त्यांना बंगाली भाषेसोबतच संस्कृत भाषा खूप आवडायची. आपले प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर पुढील शिक्षण त्यांनी मोहसीन महाविद्यालयात पूर्ण केले. अगदी वयाच्या 20व्या वर्षी त्यांनी प्रेसिडेन्सी महाविद्यालयातून 1858 साली कला शाखेची पदवी ग्रहण केली. ते कला शाखेची पदवी ग्रहण करणारे पहिले भारतीय होते. त्यांचा 1849 साली बालविवाह झाला होता. 11 वर्षानंतरच पहिल्या पत्नीला देव आज्ञा झाल्यानंतर 1860 साली राजलक्ष्मी बरोबर दुसरा विवाह झाला. ब्रिटिश सरकारमध्ये दंडाधिकारी या पदावर 30 वर्षे सेवा केली. 30 वर्षे सेवेनंतर त्यांनी हे पद सोडून दिले. 1857 साली क्रांतिकारकांनी केलेल्या उठावामुळे त्यांच्या मनावर खूप मोठा परिणाम झाला. जनतेची पिळवणूक होत होती, जुलूम होत होते, या कारणास्तव त्यांचे मन कासावीस होत होते. सोशल क्लायमेट हे दूषित झालेले होते आणि याचाच राग म्हणून त्यांनी आपल्या साहित्यातून इंग्रजी कार्यप्रणालीवर राग व्यक्त करू लागले. दुर्गेश नंदिनी, मृणालिनी, विषवृक्ष अशा कादंबऱ्या लिहित असतानाच त्यांनी आनंद मठ ही कादंबरी लिहिली. या कादंबरीमध्ये त्यांनी ब्रिटिश इंडिया कंपनी विरुद्ध आपल्या कष्टाच्या पगाराकरिता लढणाऱ्या भारतीय मुस्लिम आणि संन्याशी ब्राह्मण सेना यांच्याबद्दल वर्णन केलेले आहे. आनंद मठ या कादंबरीतून घेण्यात आलेल्या त्यांच्या गीताला म्हणजे वंदे मातरमला 24 जून 1950 ला राष्ट्रीय गीत म्हणून स्वीकारले. त्या कालावधीत लिहिलेलं हे गीत स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्यांना ऊर्जा देण्याचं काम करत होतं. हे गीत इस्लाम विरोधी नव्हतं किंवा हिंदुत्ववादाचं प्रतीकही नव्हतं. मूळ गीत एकूण 5 कडव्यांचं आहे. त्यातील पहिलं कडवं 24 जानेवारी 1950 ला आपण राष्ट्रीय गीत म्हणून स्वीकारलं. तर या गीताचा मराठी अर्थ असा आहे: हे माते, मी तुला प्रणाम करतो. पाण्याने परिपूर्ण, फळांनी बहरलेली, दक्षिणेच्या वायू लहरींनी श्यामल शांत भासणारी, बहरलेल्या पिकांनी समृद्ध अशा माझ्या मातेला मी प्रणाम करतो. शुभ्र चांदण्यांमुळे बहरलेल्या इथल्या रात्री आल्हाददायक असतात. फुलांच्या राजींनी म्हणजे फुलांचा स्वामी असलेला देश, वृक्षांनी मढवलेली इथली जमीन शोभून दिसते. पाण्याची अवीट गोडी, मधुर बोली, सुख समृद्धी देणारी हे माता, माझा तुला प्रणाम आहे. अशा प्रकारचं वर्णन या गीतातून बंकिमचंद्र चटर्जी यांनी केलेलं आहे. अशा या महान कवी लेखकाचा मृत्यू 8 एप्रिल 1894 साली कलकत्ता, पश्चिम बंगाल येथे झाला. वंदे मातरम, वंदे मातरम, सुजलां सुफलां मलयज शीतलां, सस्यश्यामलां मातरम, वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी, फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी, सुहासिनी सुमधुरभाषिणी, सुखदां वरदां मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. वंदे वंदे.
आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिंगणी खुर्द येथे वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत याला स्वीकृत करून 150 वर्ष झालेले आहेत आणि त्यामुळं आज आपण या ठिकाणी आपण फार मोठ्या उत्साहामध्ये या गीताचं गायन केलेलं आहे. तसं तर आपण दररोज हे गीत गात असतो, परंतु आज एक विशेष महत्त्व या गायनाला आहे, कारण या गीताला स्वीकृती मिळून आज 150 वर्षे झालेली आहेत. त्याबद्दल सर्वांना धन्यवाद. आणि त्याबद्दल आपण वेगवेगळ्या निबंध स्पर्धा घेणार आहोत, काही वक्तृत्व स्पर्धा घेणार आहोत. अशा प्रकारचे विविध कार्यक्रम आपण आजच्या या दिनानिमित्ताने घेणार आहोत. सर्वांनी त्यामध्ये सहभागी व्हावं.
जरा सगळे मोबाईल हातात घ्या, हे घ्या. स्टार्ट करायला लावायचं ना.
हा, त्या सर्कलला.
आता तू हे सोडायचं, जे जे तुम्हाला बरं वाटतंय असं वळीने उभा राहा असे.
तिच्या हातात देऊ का तिला?
तिच्या हातात द्या,
स्टार्टला हे करायला
हा,
तिच्या हातात द्या.
प्रश्नाचं नंबर.
सरांच्या समोर वाटलं.
हा, बस बस, नाही तर बसून घ्या असं खाली बसा, बसा नाही तर. आणि असे वर समोर धरून असे हे द्या. बस खाली, समोर बसून द्या, अशी पुढे धरून बस खाली.
तर बस खाली. हां हां असं
दीदी राईट, बस खाली. प्रश्नाला गोल करायचं, तू उताराला गोल हे करायचं, दाब क्लिक करायचं.
कर स्टार्ट.
चला आता आणि ठराविक वेळ दिला जाईल सगळ्याला सोबत. ए तू काय बघती?
हां, आता प्रश्नाला क्लिक करायचं.
दोघी द्यायलात का?
उत्तर कोणतं वाटतंय, पहिला प्रश्न वाचायचा, उत्तर कोणतं योग्य वाटतंय त्याला क्लिक करायचं.
त्याचं उत्तर. ए बोल नका रे तुम्ही.
बघ तुला कुठलं वाटतंय योग्य आहे.
नारू प्रश्न.